ताज्या बातम्यांसाठी महान कलेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा रिगल कॉलेजच्या विद्यार्थ्यांचे पंच तारांगीत हॉटेलमध्ये सिलेक्शन रिगल कॉलेज ऑफ हॉटेल मॅनेजमेंट अँड टुरिजममध्ये प्रवेशासाठी सुवर्ण संधी सर्वसामान्यांचे व्यावसायिक शिक्षण गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारं कोकणातील एकमेव रिगल महाविद्यालय होय या रीगल एज्युकेशन सोसायटी चिपळूण संचोलिता रीगल कॉलेज ऑफ हॉटेल मॅनेजमेंट अँड टूरिझमचा हॉटेल व्यवसायातील उत्तुंग भरारीमुळे शर्मांचे लक्ष वेधून घेत आहे रीगलचे असंख्य विद्यार्थी देश-विदेशात स्वतःचे कर्तृत्व गाजवत आहेत स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत रिगलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात बेकारी कमी झालेली आपणास जाणवते यासाठी रिगल मधील विविध ज्ञान शाखांची माहिती घेऊया इयत्ता दहावी नंतर दोन वर्षाचा हॉटेल मॅनेजमेंट डिप्लोमा महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळ तसेच इयत्ता बारावी नंतर तीन वर्षाची बी एस सी हॉस्पिटॅलिटी स्टडीज पदवी मुंबई विद्यापीठ हे शिक्षण पूर्ण केल्यानंतर लगेच शंभर नोकरी मिळणार या शंका नाही म्हणूनच इयत्ता दहावी व इयत्ता बारावी नंतर आपल्या आवडीच्या क्षेत्रात करिअर करायचे असेल तर रिगल कॉलेज कोंढे गुहागर रोड तालुका चिपळूण उत्तम दर्जेदार व्यावसायिक शिक्षण देणार महाविद्यालय आहे या संस्थेची कणकवली महाड कल्याण लांजा सोलापूर श्रृंगारतळी चिपळूण या ठिकाणी महाविद्यालय असून या सर्वच ठिकाणी उत्तम कोर्सेस सुरू आहेत एक वेळ अवश्य भेट द्या संस्थेच्या डब्ल्यू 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 डॉट रिगल कॉलेज डॉट कॉम .in या ला द्या। चारी या द्या, भेट अथवा व आणि संपर्क करा असे आवाहन हॉटेल मॅनेजमेंट चे शाखा प्रमुख प्राध्यापक अजिंक्य शिंदे करत आहेत विनोद चव्हाण गुहागर